जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष, बीड. आजचा विषय ASHTI तालुक्यातल्या अनधिकृत भट्ट्या, अनधिकृत वीट भट्ट्या. ASHTI तालुक्यामध्ये जवळपास 125च्या आसपास अनधिकृत वीट भट्ट्या चालू आहेत. कुठलेही शासनाचे निकष या ठिकाणी पाळले जात नाहीत. सगळ्या नियमाची ह्यांनी पायमल्ली केलेली आहे, कारण कुठल्याही वीटभट्टीकडं प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी या ठिकाणी नाही. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी वीटभट्टी आहे त्या ठिकाणची जी जमीन आहे ही अकृषी करून घेणं गरजेचं असतं. कुठल्याही वीटभट्टीवाल्याकडं अकृषी केल्याचा परवाना नाही. कुठल्याही वीटभट्टीकडं कामगार विभागाची परवानगी नाही. मग असं असताना ह्या वीटभट्ट्या नेमक्या कोणाच्या छत्रछायेखाली चाललेल्या आहेत हे काही समजायला मार्ग नाही. दुसरी गोष्ट, 2014ची यादी या ठिकाणी आम्हाला तहसील प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली. 2014 नंतरची एकही नोंद तहसील कार्यालयामध्ये नाही आणि जी 2014ची दिलेली आहे त्यात सुद्धा जवळपास 99% वीटभट्ट्या अनधिकृत आहेत, कुठलीच परवानगी नाही. म्हणजे शासनाच्या नियमाची पायमल्ली कशी करायची ही ASHTI तालुक्यांमधून बहुतांशी ठिकाणी आपल्याला दिसून येते. जर महसूल प्रशासनाकडं तालुक्यातल्या पूर्ण वीटभट्ट्यांची जर नोंदच नसेल, वीटभट्ट्यामध्ये वीट तयार होती कशी, ही वीट या ठिकाणी येते कशी, याबाबत महसूल प्रशासन जागरूक कधी होणार आहे? आणि ह्या वीटभट्ट्यांच्या प्रदूषणामुळं या या भागातल्या नागरिकांचे जे काही आरोग्याला धोका होतोय त्या धोक्याबाबत काय कारवाई या महसूल प्रशासनाकडून होती? महसूल प्रशासनाकडं तहसील आपला मंडळ अधिकारी तलाठी असताना जर या नोंदी नसतील ते अवघड गोष्ट आहे आणि 100% याच्यावर कारवाई झाली पाहिजे. यांच्याकडून नियमाची पूर्तता करून घेतली पाहिजे. वीट भट्ट्या चालू नाहीत या मताचा मी नाही, परंतु ते कायद्याच्या चौकटीत राहून चालाव्यात असं माझं मत आहे. आणि 100% जर या ठिकाणी तहसीलदारने याच्यावर कारवाई केली नाही, यापूर्वी मी सेतू सुविधा केंद्राच्या बाबतीत पण पत्र दिलं होतं, परंतु ते सुद्धा त्यांनी बैठक घेऊन जैसे थे आहे. जर या वीटभट्ट्याच्या बाबतीत जर त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आंदोलन उभा करू. जय महाराष्ट्र.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।